नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
अळीवमध्ये लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहेत. तसेच शरीरामधील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी आणि केस गळतीवरती aliv हे रामबाण उपाय आहे. याच अळीवाची आपण पारंपरिक पद्धतीने गूळ घालून खीर कशी करायची हे पाहणार आहोत. aliv हे उष्ण असतात, त्यामुळे हिवाळ्यामध्ये याचं सेवन आवर्जून करावं. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी aliv घेतलेली आहेत. अळीवला हलीम असेही म्हटलं जातं. हे aliv किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात. तर अशा पद्धतीचे हे आपल्याला हलीम जे आहेत ते घ्यायचे आहेत. तर हे हलीम आपण स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये जर घाण कचरा जर असेल तर तो साफ करून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे एखाद्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हलीमची खीर केलीत ना तर अजिबात ती चिकट किंवा अशी बुळबुळीत होत नाही. तर आता आपल्याला पोहे खाण्याच्या चम्मचने अगदी दोन चम्मचच आपण हे खिरीसाठी वापरणार आहोत. अळीवची खीर तयार झाली ना की ती अगदी बुळबुळीत म्हणजे चिकट अशी लागते. तर तसं न होण्यासाठी आपण इथे कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. या तुपामध्ये aliv आपल्याला छानपैकी असे परतून घ्यायचे आहेत. तर त्यामुळेच ना आपली Alivachikheer ही चिकट न होता छान सुटसुटीत होते. अगदी खाण्यासाठी बुळबुळीत पण लागत नाही आणि खाताना मस्त त्याचा खमंगपणा येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला लो फ्लेमवरतीच तडतड होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडेसे तडतडू लागतात बघा. तर अशा पद्धतीने तडतडायला लागले की गॅस आपल्याला लगेचच बंद करून घ्यायचा आहे. अगदी एखादा मिनिटच असं छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, आता छान असं फुलून आलेलं आहे हा. थोडेसे aliv तडतडू लागले की आपल्याला यामध्ये एक ग्लास दूध घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला एक ग्लास दूध घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर aliv आपले हे शिजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर हे aliv तुम्ही दुधामध्ये जेव्हा भाजून होतात ना त्यानंतर दुधामध्ये आपण मिक्स करून हे अर्धा तासासाठी भिजत ठेवून द्यायचे आहेत. त्यामुळे aliv हे छान फुलून येतात. तर इथे मी अगदी इन्स्टंट खीर तयार करणार आहे, त्यामुळेच मी त्यामुळे aliv हे मी फक्त परतून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी ते दूध घातलेले आहे. दुधामध्ये छान असे aliv शिजून घ्यायचे आहेत. अगदी पाच मिनटं हे aliv छान पाच ते सात मिनटं आपल्याला aliv हे शिजून घ्यायचे आहेत. aliv शिजले आहेत की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यावरती ना एक पातळसा बुळबुळीचा थर जमा होतो. तर अशा पद्धतीने जर थर जमा झाला तर समजावं aliv आपले छानपैकी शिजल्या गेलेले आहेत. तर आता आपल्याला दोन तीन मिनटं पुन्हा छान शिजवून घ्यायचं आहे.
इथे पाच मिनटं आपली झालेली आहेत. आता चम्मचच्या साहाय्याने आपण बघूया आळीव आपले शिजलेत की नाही. तर तुम्ही ते पाहू शकताय बघा, आळीवची आपली खीर तयार झालेली आहे. तर आवडीप्रमाणे आता यामध्ये आपण जायफळ पावडर टाकायची आहे. जायफळ पावडर आपण गूळ घालून करणार आहोत ही खीर, त्यामुळे ना जायफळ आवर्जून टाका. कोणत्याही पदार्थात तुम्ही जर गूळ घातला असेल ना तर जायफळची पूड अगदी थोडी टाकलीच पाहिजे, त्यामुळे पदार्थाला चव आणखीनच छान येते. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खीर वाढवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन दूध घातलं ना तरीही चालेल. तर खीर आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गूळ घालण्याची घाई अजिबात करायची नाही आपल्याला. दूध गरम असताना गूळ घातलात तर ही खीर फाटू शकते, त्यामुळे आपल्याला दूध हे छान थंड करून घ्यायचं. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती आलं की त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा छान असं गूळ विरघळून घ्यायचं आहे. गूळ विरघळल्यानंतर आपली खीर खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. तुम्ही हिला Alivachikheer किंवा पेस्टसुद्धा म्हणू शकता. भरपूर गुणधर्म असलेली Alivachikheer खाण्यासाठी ते तयार झालेली आहे. तुम्हाला recipe कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.